त्या जवानचा व्हीडीआर सीडीआर, पीआयचा व्हीडीआर सीडीआर चेक केलं पाहिजे. न्यायासाठी भीक मागावं लागते. अरे त्या महाराज मारलाय तरी तुम्ही त्याची दुकान लावताय पोलीस स्टेशनला. एस पी साहेब, तुम्ही गांभीर्याने घ्या. अरे भजन म्हणत आले तो तुम्हाला पोलीस संरक्षण करायची सुद्धा गरज नाही. तुम्हाला सुद्धा काळीज आहे, तुम्हाला सुद्धा लेकर आहेत. तिसरी शिकणाऱ्या आमच्या लेकीचा आवाज तुम्ही ऐकला पाहिजे. आठवीला एक मुलगी आहे आणि माणूस एवढा जबरदस्त होता. हे इथं सगळे मुस्लिम बांधव उभा आहे. मी त्यांना म्हणलं, तुम्ही कसं काय आलात? म्हणजे हा माणूस मानवतेचं प्रतीक होता आणि मानवतेला न्याय द्यायला आम्ही या ठिकाणी आलो. महाराजांनी शेती विकून प्लॉटिंग काढली तर मुस्लिमांना, चर्मकारांना, बहुजनांना प्लॉटिंग विकून काढली. नुसतं दिसायला महाराज नव्हता, तर आमचा महाराज विचाराने सुद्धा हरिभक्त पारायण वारकऱ्यांचे विचार पाळणारा महाराज होता. पण आज काय कुटुंब वेळ आली, काय वेळ आणली आमच्यावर. झालाय त्याचा विजय माल्या, कारण पोरग राहतंय रशियात. कुणी लावलं त्याला विदेशात पळून? तुमच्या नऊ टीमला जर तो सापडत नाही तर गेला असेल विदेशात, विदेशातच गेला असेल. झाला विजय माल्या, तो आता भेटतोय का नाही? ही परिस्थिती. सहा दिवस झाला आरोपी अटक होत नाही. लाज वाटली पाहिजे. आज सहा दिवस झाला आरोपी अटक होत नाही. एक लक्षात घ्या, पोलिसांना मी आवाहन करतोय. होय, हरिभक्त पारायण महाराज इथं आलेत, मी त्यांचा आदर राखतो. पण तुमच्याकडून जर होत नसेल तर लेखी पत्र काढा, त्या हरामखोराला आम्ही धरून आणतोय, आव्हान इथून करतोय. व्यथा आणि किती भयंकर छळ केलाय महाराजचा. पहिल्यांदा फोन केला, माझ्या पोरीला करमत नाही टीसी जा. महाराज तिथं जायचे, त्यांना परत पाठवायचे. दुसऱ्यांदा गेलो, परत पाठवलं. तिसऱ्यांदा तर त्यांना मारूनच टाकलं. इकडे ये म्हणे, तू एकटा ये. ए त्याला कॅबिन मध्ये घ्या रे. अरे काय मगरुरी, काय मस्ती, कशाचा माज, कोणत्या पक्षाचा माज? अरे लाज वाटली पाहिजे या हरामखोरांना. एका महाराजाचा हत्याकांड घडवलं. हे लेकरू आमचं इकडे बाळा, काय हो तिसरीला लेकरू आहे. हा कसं जगायचं तिने आणि तिच्या कुटुंबाने? सरकार मायबाप काळीज आहे का नाही? अरे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, एकही आमदारांनी जगन्नाथ महाराजावर बोलले नाही. एकही आमदार त्या आमच्या लेकराच्या डोक्यावर हात फिरवायला आला नाही अधिवेशन सोडून. का रे बाबा, गरिबांचा आवाज नाही का? का गरिबांनी तडपडून मरायचं? आमच्या महाराजाला कॅबिन मध्ये बोलून लाता बुक्यानी मारलो. जेव्हा महाराज बाहेर आले आणि ज्यावेळेस जाग्यावर पडून राहिले, चला हरामखोर नाटक करतो म्हणून पुन्हा मेल्यावर दोन लाता घातल्या त्या हरामखोराने. पैशाचा माज, मेल्यावर दोन लाता घातल्या. अरे चुकून जरी रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला तर पडलेल्याला आपण दवाखान्यात नेऊ, पुढचं काय होतंय ते बघू म्हणतो. पण मेल्यावर सुद्धा यांनी दोन लाता मारल्या आणि लाता मारून कुठं गेला त्याचा शोध काढला पाहिजे. आम्हाला वाटतं मारून तो पोलीस स्टेशन कडे गेला, कारण लगेच त्याच्या संस्थेला कुठून पोलीस संरक्षण आलं हा प्रश्न इथं विचारायला आलोय. म्हणून पी आयचं निलंबन झालं पाहिजे.